नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ खूप सुंदर झालेला आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बघून घ्या, यांच्यावर सौदा चालू आहे लाल बांड्या बैलांचा. एकदम जबरदस्त जोड आहे, सारखा पूर्ण शिंगाला ह्याला पूर्ण कलरमध्ये ह्याच्यामध्ये पूर्ण सारखा जोड आहे. मित्रांनो, बघून घ्या, लाल बांडा कलर आहे. 240 सांगायत किंमत. एकदम टॉपचे बैल आहेत, बघून घ्या. बरं, कामाला याला कसे तर हो, कामाला कसे आहेत बैल?
मला एक नंबर.
एक नंबर. मारण्याची जी गॅरंटी आहे ना पूर्ण. मित्रांनो, बघून घ्या, फुल गॅरंटीचे तर. आपलं नाव नंबर सांगा एकदा.
नाथराम शिवाजी सुरनर.
हां, मोबाईल नंबर?
7820 94 4828.
782094 4828. पूर्ण गॅरंटी आहे ना?
पूर्ण पूर्ण.
ठीक. याला मागितलं का नाही आणखीन? मागितलं का नाही बैला? कितीपर्यंत मागायले?
190.
190पर्यंत का? बरं बरं, ठीक. हे दाताला किती दाता?
दाताला आले जुळले.
दाताला आले आहेत का?
हो.
बरं बरं. काय सांगायत किंमत ह्यांची?
याची सांगायचं 190.
190 सांगायली तर.
हो.
बरं बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार आहे, पूर्ण मोठ्या मापात जोड आहे. 190 सांगायली तर. सारखा जोड आहे एकदम, बघून घ्या मागून पुढून. हाईट बघून घ्या यांची मित्रांनो, हाईटला मोठा जोड आहे हे. बरं, किमतीला फायनल काय होईल यांची किंमत?
व्यवहाराला बसल्यावर होईल ना काय कमी?
कमी जास्त होते ना?
हो.
नंबर सांगा आपल्यावाला एकदा.
74 99 85 55 61.
74 99 85 55 61. नाव आणि गाव सांगा एकदा.
प्रकाश बालासाहेब चव्हाण, रामपुरी.
हां, गाव? ठीक. पूर्ण गॅरंटीने जोड.
हो हो, गॅरंटी काही ताण नाही.
ठीक. हे एक आणलं का?
हो.
याची काय सांगायली?
त्याचे सांगायचे 190च.
90.
हो.
बरं, दाती कशी ती?
ते 6-6 दात.
6-6. फुल गॅरंटी का?
फुल गॅरंटी.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे हा.
हो.
आणि दोन्ही पण हे मोठ्या मापाचे जोड आहेत. हाईटला ह्याला बघून घ्या पूर्ण.
हे कसे दाताला जुळे आहेत का? बरं, कामाला कशी ती चांगली ना? नंतर मग या एक लाल कलरमध्ये, लाल मोरा कलर आहे, याचा काळा कलर आहे. 21. बरं, फायनल काय होईल यांची किंमत?
फायनल व्यवहार बसलो.
व्यवहारात होईल कमी जास्त.
हो.
ठीक आहे. पूर्ण तीन जोडत ना आज?
हो, तीन जोड.
ठीक आहे. कोणत्या कोणत्या बाजारात असतात बैल आपली?
बैल गंगाखेड, परभणी.
गंगाखेड, परभणी आणि हाळी, तीन बाजारात असतातच.
झाळे.
ठीक आहे. पूर्ण मोठ्या मापाचे बैल.
हो.
बाया जोडाची काय सांगायला?
1 65.
किती?
1 65.
1.65. दाती कशी दादा?
दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन झाले इथं. मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दोन आहेत, देवणी आहे जोड. कामाला ह्याला कसं आहे जोड?
हा, कामाला लावून देऊ.
कामाला लावून देणार. बरं, मारण्याची गॅरंटी आहे का?
मारण्याची गॅरंटी.
बरं बरं बरं, किमतीला काय होते फायनल?
काय कमी जास्त होतील.
कमी जास्त होते. बरं, नंबर सांगा मग.
97 30 83 46 18.
97 30 83 46. ठीक आहे. नाव काय आपलं?
सुभाष देवीदास हद्दळे.
ठीक.